तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा आपल्या यूट्यूब चॅनल Aditya Gurav Vlogsवर. यश मोरेचा ब्लॉग तर काय आलेला नाही, पण Aditya गुरवचा ब्लॉग बघा तुम्ही.
चित्रकलेला आलेल्यांचे जे तुमचे पॅड राहिले, दोन पॅड आहेत, ते घेऊन जावा.
त्याला लय काम आहेत सध्या, त्याला एडिटिंगला टाइम लागतोय.
हे खाली उतरा तुम्ही.
तर मी ब्लॉग नाही टाकणार आहे, घरी प्रॉब्लेम टाकणार नाही.
युग युग बोलतोय. साईश गाणं बोलणार आहे? बोलणार आहे ना?
चला आता आपण गोड गोड गाणी लहान मुलांची, दिवस तिसरा आहे दिवाळीचा, गोड गोड गाणीचा ब्लॉग टाकतोय आता मी व्हिडिओ. तर बघा
लाईन लावा खाली, खाली उतरा, वर येऊ नका कोणी. आराध्या वर राहील फक्त. ए खाली जा योग.
हे तिथे लाईनीतून जोर करत ना.
हे जा. हे
ए गाणं बोलणार हा, उधर पीछे से जाओ.
नुपूर साळगावकर, योग, आरंभ, आराध मारे गाणं बोलायला या.
Hello, my name is Aaradhya.
हे आवाज वाढव ना, थांब
हे मराठी बोले,
दादू.
बोल, गाणं बोलायचं नाव नाही,
Hello, my name is Aaradhya. मी आज गाणे बोलणार.
बोलू दे काय आलं.
हॅलो. हा
माझ्या पप्पानी गणपती आणला, माझ्या पप्पानी गणपती आणला. झालं.
अरे भाई नाव, माझं नाव खराब केला रे.
हे हे गाणं करणार नाही हा?
जा पाठ करून या, परत ये, पाठ करून ये,
दोन मिनिटांनी परत गा जा. येस, दोन लाईन बोलून बक्षीस भेटणार नाही. नीट गाणं बोलायचं पूर्ण.
जा पाठ करून या.
Hello, my name is Nupur Ajit Salgaonkar. मी आज कविता म्हणणार आहे. त्या कवितेचे नाव आहे रानवेडी. पोर डोंगरावर भाळली, त्याच्या नादी लागून या. अख्ख्या रानात पांगली, पोर डोंगरावर भाळली. रान गवताची फुलली, तिच्या कानामंदी डुल. अन चाहीचा मोहर गळ्यामंदी. अहो टणटणी फुलली, तिच्या नाकामंदी. अहो बुरांडीची फुलं तिनं केसात माळली, पोर डोंगरावर भाळली.
वड पारंबीचा झुला तिचा गेला आभाळाला. पान सांबरीचं गोड खाल्लं, लाल झालं तोंड. अहो हसता हसता मऊ गवतात लोळली, पोर डोंगरावर भारली. धन्यवाद.
टाळ्या टाळ्या वाजवा. ए मागच्यांनी पण. हा. ए इकडे ये नुपूर. मह-, मधुरा महेंद्रकर कदम हिच्याकडून बक्षीस. मधुरा मह-, महेंद्रकर कदम हिच्याकडून सर्वांना चॉकलेट आहे गोड गोड गाण्यासाठी.
माईकवाला बेकार आहे रे.
हॅलो, माझं नाव योग अजित साळगावकर. मी कविता म्हणणार आहे. त्याचं नाव ते देशासाठी लढले. ते देशासाठी लढले, ते अमर हुतात्मे झाले. सोडिले सर्व घरदार, त्यागिला सुखी संसार. ज्योती समजीवन जगले, ते देशासाठी लढले, ते अमर हुतात्मे झाले. धन्यवाद.
टाळ्या ए, टाळ्या वाजवा रे.
अरे टाळ्या आहे, टाळ्या. इकडे ये, योग. Thank you. हे तुम्ही मागच्यांनी शांत बडबड करू नका. नेक्स्ट आरंभ.
माझे नाव आरंभ विक्रांत मिठबावकर आहे. मी एक कविता बोलणार आहे. गाऱ्या गाऱ्या भिंगोऱ्या, टपटप पडती गारा, पटपट वेचुनी साऱ्या, पकडूनी धरतात विचुनी पडतात, गाऱ्या गाऱ्या भिंगोऱ्या, थडथड थडथड वेज चमकते, चमचम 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 वीज चमकते, गाऱ्या गाऱ्या भिंगोऱ्या, थडथड थडथड थंडी वाजते, एक आग आईची ऐकू येते, घरात जाऊन स्वच्छ होऊया, गाऱ्या गाऱ्या भिंगोऱ्या.
अरे टाळ्या वाजवा, टाळ्यात ना वाजवत आहे.
हॅलो हॅलो, हा शाबान चौधरी झालं त्यांनी.
हे बोलायचंय तुला, अजून झालं नाही.
My name is Shaban Chaudhary.
ठीक, पप्पानी गणपती आणला, झालं.
ख्वाब नहीं को जश्न है भारत, रग रग में है जीत की आदत, ऐसा हुनर दुश्मन में सलामी दे.
मॉडेल.
तू सूरज हम तेरे उजाले, तुझसे जुदा नहीं होने वाले, आखिर तक हम सफर पे होंगे के. जय हिंद जो नस्म है, हर बाजी तेरे बस में है, उत्थान के हिंदुस्तान बोले.
सुजलां सुफलां मलयज शीतलां सस्यश्यामलां वंदे मातरम. सुजलां सुफलां मलयज शीतलां सस्यश्यामलां वंदे मातरम.
Thank you. टाळ्या टाळ्या.
Thank
मधुरा कदमकडून चॉकलेट. चल नेक्स्ट, पार्थ चौरसिया. झालंय, त्यांनी खाली जावा. झालंय, त्यांनी खाली जावा आणि मागे शांत उभे राहा. आरंभ, खाली जा.
My name is Parth Pawan Chaurasia. टपटप थेंबांनी तळे साचले, धो धो पावसाने धरण भरले, धरणाचे पाणी शेतात गेले, धान्याचे
पीक धान्याचे पीक असतं.
पाणी आनंदाने डोले, ओट्यावर बसला बेडूक बेडूक ते उघडला, पावसाने धरण भरले.
Thank you. हे मागे शांत राहा, नाही तर तुम्ही खाली जावा, तुम्हाला नंबर नाही देणार. ठीक आहे.
साईशा साईज रॉयल एंट्री मध्ये आहे रेडी.
मधु- मधुरा कदम कडून.
साईज बघ कसं उभा आहे.
दक्ष चौरसिया. बबलू, हे खाली घे, खाली घे.
My name is Duck.
Daksh Chaurasia.
My name is Duck. The आवाज yellow, two, three, four, the before, the before, two, three, four. Why can't we be like that? The was old bird.
Thank you. घे. Next Yakshit Chaurasia. Yakshit Chaurasia.
My name is Sakshi Chaurasia. I'm three years old. Oranges and lemon are good for tummy. Bananas and apple are so yummy. Cherries and chikku sweet. Grapes and are good to eat.
सगळं टाकणार आहे.
टाळ्या आहे, टाळ्या वाजवा. यक्षित चौरसिया झाला.
ऋतिका पण बोलणार आहे.
रियांश कदम.
ऋतिका पण बोलणार आहे, बघ ना.
आभार मानले.
मी बंद ठेवलं, बंद ठेवलं.
आभार मानले.
हे शांत राहा.
टाटा.
वारा सुटला सु सु सु, वीज चमकली चक चक चक, जिकडे तिकडे लख लख लख, पाऊस आला धो धो धो, पाणी वाहिलं सो सो सो, पाण्यात बोट सोडली सोडली, हातभर जाऊन बुडली बुडली, बोटीवर बसला बेडूक, तो ओरडला डराडू.
हे साई गाणं आठवतंय बघ ना. काय बोलू काय बोलू.
धन्यवाद. टाळ्या टाळ्या. ठीक आहे. मधुरा कदम कडून यक्षित चौरसिया जरा इकडे या चॉकलेट घ्यायला. हे तू इकडे ये. हा तू ये. नाही नाही. यक्षित चौरसिया कुठे आहे? यक्षित चौरसिया हे याच- हे जरा
हे आबा आलाय. हे इधर इधर. चले साईश आला.
तोंश देवरुखकर.
कोण आहे?
तोंश देवरुखकर.
पाऊस आभाळ वाजला दणाणून, वारा सुटला सु सु सु, वीज चमकली चक चक चक, इकडे तिकडे लट लट लट, पाऊस आला धो धो धो, पाणी वाह सो सो सो, पाण्यात बोट सोडली सोडली, हात जाऊन बुडली बुडली, बोटीवर बसला बेडूक बेडूक, तो ओरडला दरादू दरादू.
ए गप्प बसा.
टाळ्या टाळ्या. मधुरा कदम कडून चॉकलेट. साईश बांदेकर.
तो बोल आपला बोल लगेच. हे भाई प्रोफेशनल आलाय भाई. हा सगळ्यात वाडीतला प्रोफेशनल पोरगा आहे. हा ही चिनी त्याची बहीण आहे.
एकदम वाडीतला फेमस पोरगा.
तिलाच नाही माहिती तिचं नाव काय आहे.
मोठ्याने बोले. ए मागे शांत राहा.
एकदम वाडीतला फेमस पोरगा.
गप बस.
आयुष्य बघितलं, फोन पडलास.
पाऊस पाऊस का Five, three, two, Johnny, T, T, two, का
चॉकलेट खायला आलायस काय फक्त?
बाबा.
Thank you. या इकडे चॉकलेट घे. एक घे घे.
बाबा यश पाठ करून आला त्याचं नाव. यश कोण आहे नक्की? यशचं नाव पाठ कसं झालं? कोणतरी आहे.
रियांश पटेल. रियांश पटेल आहे पुढील स्पर्धक. बोल सुरू. गाणं बोल.
My name is Shiyansh.
Song बोल भाई.
आडनाव काय रे तुझं? ए
डाळिंब असे लाल
स्वराज सावंत.
हे यश.
पुढील स्पर्धा आहे स्मरणशक्ती. फटाफट पॅड आणि पेपर घेऊन या स्पर्धकांनी. स्मरणशक्ती स्पर्धा पहिली ते चौथी, पाचवी ते दहावी आणि अकरावी ते खुला गट आहे. स्वराज सावंत चालू.
डाळिंब डाळिंब असते लालच लाल, सफरचंदाचे गुलाबी गाल.
शांत राहा सगळ्यांनी.
आंबा हा तर फळांचा राजा, मला आवडतो पेरू ताजा. अननस फणस काय नाते, आतून गोड अंगावर काटे. बघा लालम लाल कलिंगड, आंबट गोड त्यातून फुगट. Thank you.
Thank you. इकडे ये. नेक्स्ट स्पर्धक ये आराध्या वाघमारे. गाणं बोलली तरच आहे बक्षीस.
My name is Aaradhya Jaiswal. माझ्या पप्पाने गणपती आणला. माझ्या पप्पाने गणपती आणला. शंकर आणि पार्वती मध्येच बसलाय गणपती. शंकर आणि पार्वती मध्येच बसलाय गणपती. Thank you.
Thank you. हा चॉकलेट घे. पुढील स्पर्धक युकी बांदेकर, अं, नागवेकर, सॉरी
काय रे, जाऊन दे, काय बोलू आता तुला.
युकी नागवेकर. नेक्स्ट स्पर्धक. गाणं बोला.
चिपकला.
हे युकी स्टार्ट. गाणं बोल.
शाबाश, टाळ्या टाळ्या टाळ्या. युकी चॉकलेट दे आता.
हे करण दादा, बोला आता.
चला, स्मरणशक्ती. आता पुढील स्पर्धक करण मोरे. चला.
गोड गोड गाणी संपलेली आहे.
स्मरण.